नमस्कार मंडळी, काय म्हणता, कसं काय? आज ना माझ्या मैत्रिणीसारख्या बहिणीनी मला एक खूप सुंदर वाक्य सांगितलं. झालं काय की मी काही दिवसांपासून थोडी आजारी होते, तर ती मला म्हणाली की आजी म्हणायची, आजार हा पाहुणा असतो, त्याचा आदर करा, मग तो निघून जाईल. हे वाक्य मी वाचलं आणि खूप वेळ विचार करत राहिली. मी तिला म्हटलं पण की हे वाक्य मनात घर करून गेलं ग. खरंच किती छोटंसं वाक्य आहे, पण किती मोठा अर्थ आहे. आपण अनेकदा आजार आल्यावर घाबरतो, वैतागतो किंवा त्याच्याशी झुंजायला लागतो. पण खरं तर आजार खरंच एक पाहुणा असतो, अचानक येणारा आणि काही काळासाठी राहणारा, तुमच्यासोबत थांबणारा. आपण त्याचा पाहुणाचार करतो, आपण विश्रांती देतो, गरज पडल्यास औषधं घेतो, शरीराचं आणि मनाचं भान ठेवतो, काळजी घेतो आणि जेव्हा त्याचं स्वागत पूर्ण होतो मग तो पाहुणा आपलं काम झालं की शांतपणे निघून जातो. म्हणून आजाराशी झुंज देण्याऐवजी त्याला समजून घेणं हे गरजेचं असतं. आजारी पडलो की स्वतःवर प्रेम करा, संयम ठेवा आणि त्या आजाराला आपलं म्हणून थोडा वेळ द्या. आपलं शरीर प्रत्येक दिवस तुम्हाला साथ देतं. आज त्याला तुमचं सहकार्य हवं आहे. तर आपलं शरीर आणि मन शांत ठेवणं हाच तो खरा उपाय असतो. त्या आजाराचा पाहुणाचार करून त्याला विश्रांती देऊन परत निघून जायला सांगायला. तर आज इतकंच. तत्वगर्ल पुन्हा येईल तुमच्यासोबत अशीच एखादी कामाची गोष्ट सांगायला. तोपर्यंत हसत राहा, ऐकत राहा, गप्पा गोष्टी करत राहा आणि आपल्या शरीराला आणि मनाला खूप जपून ठेवा. नमस्कार.